प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीकडून तिसरी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे माजी नगरसेवक अफसर खान यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली.
अफसर खान यांनी मंगळवारी सकाळी काँग्रेसमधून वंचितमध्ये प्रवेश केला आणि रात्री त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये MIM आणि इम्तियाज जलील यांना शह देण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी अफसर खान यांना मैदानात उतरवले असल्याची चर्चा आहे. नेमकं कोण आहे अफसर खान? महापालिकेच्या राजकारणात सक्रिय असलेले अफसर खान हे काँग्रेसकडून महापालिकेचे विरोधी पक्षनेते राहिलेले आहे. शहरातील बेगमपुरासह मुस्लिम बहुल वार्डामध्ये त्यांचे वर्चस्व आहे. शहर आणि जिल्ह्यात त्यांचा संपर्क आहे. याचाच फायदा घेण्याच्या दृष्टीने वंचित बहुजन आघाडीने अफसर खान यांना उमेदवारी दिली असल्याचं देखील यावेळी म्हटलं जात आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.